नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चवदार आणि पौष्टिक राजगिऱ्याचा शिरा. राजगिरा फक्त उपवासालाच नाही तर आठवड्यातून एक दोनदा तरी आपल्या आहारात त्याचा आपण समावेश करावा. आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची आहे, हाडे बळकट करायची आहेत, रक्त वाढवायचं आहे आणि वजनही कमी जर करायचं असेल तर राजगिरा या सर्वांसाठी एक उत्तम पर्याय आहे. तर अशा या बहुगुणी राजगिऱ्याचा शिरा कसा बनवायचा ते पाहूयात, पण तत्पूर्वी मी आपणा सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर हा शिरा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी राजगिरा घेतला आहे. हा अख्खा राजगिरा आहे. हा आपण कढईमध्ये थोडासा भाजून घेऊयात. मी साधारणपणे थोडासा भाजून म्हणण्यापेक्षा तो फुलवून थोडासा घेतला आहे, पूर्णपणे नाही फुलवला. आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवतोय शिरा हा. तर हा राजगिरा थोडासा फुलवून घेऊयात. यासाठी मी साधारणतः 5-7 मिनटं कढईमध्ये राजगिरा घेतला. आपण पाहू शकताय तो हळूहळू थोडासा फुलायला लागला आहे, त्याचा आवाजही आपण ऐकू शकता. तर असा हा थोडासा साधारणतः फुलायला लागेपर्यंत हा मी कढईमध्ये थोडासा परतून घेतलेला आहे. हा अशा प्रकारे साधारणतः फुलला आहे. राजगिरा हा आहारात आपल्या नक्की समावेश केला पाहिजे आपण. आता हा राजगिरा मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आणि आजची ही रेसिपी आपल्याला आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले आपल्याला मिळेल. तर अशा रीतीने हा राजगिरा आपण गार करायला ठेवला होता. आता तो गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घेतला मी आणि मिक्सरच्या भांड्यात तो मी छान त्याची पावडर बनवून घेणार आहे, म्हणजे पीठ बनवून घेतलं. हे बघा, आपलं हे राजगिऱ्याचं पीठ तयार झालं. अशा रीतीने आपलं हे राजगिऱ्याचं पीठ तयार झाले. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर हे पीठ आता आपण छान तुपामध्ये भाजून घेणार आहोत. मगाशी आपण अख्खा राजगिरा आपण भाजला आहे, त्यामुळे आपल्याला पीठ इथे थोडंसं कमी वेळ भाजायला लागेल, कारण की आपण आधी राजगिराच थोडासा भाजून घेतला आहे. त्यामुळे इथे आपल्याला साधारणतः 7-8 मिनटं आपण हे राजगिऱ्याचं पीठ भाजूया. आणि मगाशी आपण 5-6 मिनटं राजगिरा भाजून घेतला होता. तर आता हे राजगिऱ्याचं पीठ मी घेतलेलं आहे. कढईमध्ये तूप घातलेलं आहे, साधारणतः 4 चमचे तूप घातलेलं आहे मी आणि त्यात हे आपलं राजगिऱ्याचं पीठ घातलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी इथे अख्खा राजगिरा घेऊन त्याचं पीठ केलं होतं आणि अख्खा राजगिरा हा वाटीभर होता, त्यामुळे पीठ झाल्यावर ते साधारणतः 1.25 वाटीच्या आसपास असेल. आपण जर डायरेक्ट पीठ घेऊनसुद्धा हे शिरा बनवू शकता. यामध्ये मी पुन्हा आत्ता 2 चमचे तूप घालते, हे साजूक तूप आहे.
आपल्याकडे जर पीठ असेल आपण विकतचंही आणू शकता, पण मी तर म्हणते विकतचं आणण्यापेक्षा आपण घरी बनवलेलं पीठ कधीही चांगलंच. आत्ता आपण बनवलं त्या पद्धतीने आपण पीठ बनवू शकता किंवा राजगिरा डायरेक्ट मिक्सरमध्ये घालूनही पीठ बनवू शकता. हे बघा, तूप घातल्यानंतर आपला राजगिरा बराचसा छान भाजला गेलेला आहे. आणि आता यामध्ये मी साधारणतः 1.5 वाटी दूध घातलेलं आहे. पूर्ण दुधामध्येही आपण शिरा शिजवू शकतो आणि पाणीही घालू शकतो. दुधाने त्याची चव छान येते आणि आपण इथे राजगिऱ्याचं पीठ चांगलं बारीक केलं आहे, त्यामुळे साधारणतः आपल्याला इथे दूध आणि पाणी कमी. राजगिऱ्याचं पीठ जर आपण जाडसर घेतलं तर दूध आणि पाणी जास्त लागू शकतो. म्हणजे इथे आपण कशा प्रकारे पीठ घेतोय, जाडसर की बारीक दळलेलं, त्याप्रमाणे पाणी आणि दुधाचा इथे आपल्याला वापर करावा लागेल. तर आता पुन्हा त्यामध्ये मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आपण छान शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आता एक वाफ काढूयात. त्यासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवून घेते आणि आता झाकण काढलं, आपण पाहू शकता एक वाफ दिली आहे. थोडंसं चिमूटभर मी त्यात मीठ घातलं आहे. मी गोड पदार्थात मीठ घातलं तर त्याची चव आणखी छान वाढते. तर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते. राजगिरा हा बाळंतिणीसाठीही उपयुक्त आहे. बाळ झाल्यानंतर दूध येण्यास मदत करण्यासाठीही राजगिऱ्याचा उपयोग होतो, म्हणून बाळंतिणीने जरी हा शिरा खाल्ला तरी खूप उपयुक्त आहे. यामध्ये मी पुन्हा अर्धी वाटी पाणी घातलं आहे. मी मगाशीच सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला हा शिरा बनवताना साधारणतः लागेल तसं दूध आणि पाण्याचा वापर करावा लागेल. आणि मी पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे. इव्हन अगदी गरोदर स्त्रीनेसुद्धा राजगिरा खाल्ला तरी तो पोषकच आहे. आता पुन्हा एकदा वाफ देऊन घेतली आपण त्याला. आणि आता यामध्ये मी 1 वाटी गूळ घालते. तर आता मी अख्खा राजगिरा 1 वाटी घेतला होता आणि 1 वाटी गूळ घेतला आहे. आणि म्हणजे आपली साधारणतः ती पावडर जी होती, पीठ जे होतं राजगिराचं ते साधारण 1.25 ते 1.5 वाटी होतं. जर आपल्याला गोडसर हवं असेल आणखी तर आपण आणखी ह्यामध्ये गूळ वाढवू शकता. आपल्या आवडीनुसार आपण गोड बनवू शकता. इथे बरेच जण साखरही वापरतात. पौष्टिकतेच्या दृष्टीने विचार करून मी इथे गूळ वापरला आहे आणि गुळाची चव राजगिऱ्याबरोबर नेहमीच छान लागते. तर आता हा गूळ आपण छान त्यात मिक्स करून घेऊयात. राजगिरा हा ग्लुटेन फ्री आहे आणि त्यात भरपूर फायबर आहे, त्यामुळे जर आपण वजन कमी करत असू, वेट लॉसच्या विचारात असू तर राजगिराचा आपल्या आहारात नक्की समावेश करावा आणि रक्तवाढीसाठीही तो उपयुक्त आहेच आहे राजगिरा. पुन्हा गूळ घातल्यानंतर मी त्याला एकदा झाकण ठेवून वाफ देऊन घेतलेली आहे आपण. आणि आपण पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत शिरा तयार झाला आहे. आणि तसं पाहिलं तर आपण खूप कमी तूप वापरलेलं आहे, आपण पाहिलंच असेल. साधारणतः पूर्णपणे मी इथे 7 ते 8 चमचे आपण म्हणूयात की आपण तूप वापरलं आहे. त्यामुळे खूप कमी तुपामध्ये म्हटलं तरी चालेल आपण हा शिरा बनवलेला आहे. त्यामुळे फार फॅट त्यामध्ये नाही आहे. आणि यावरती आता मी ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. तर असा हा आपला शिरा तयार आहे. राजगिऱ्याचा शिरा हा 10 महिन्याच्या लहान बाळासाठी आपण हा शिरा बनवू शकता, पण तेव्हा आपण हा शिरा थोडा पातळ बनवून घ्यावा. तर असा हा पौष्टिक शिरा आठवड्यातून एकदा तरी आपल्या जेवणात समाविष्ट केलाच पाहिजे आणि उपवासाच्या थाळीत तर तो नक्कीच असला पाहिजे. एकादशी आणि चातुर्मास यानिमित्त उपवासाच्या थाळीचा व्हिडिओ उद्या आपल्याला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा. नमस्कार. पाहत रहा Arogya Ruchi kitchen Katta YouTube channel.